नमस्कार, मी doctor Bhushan Shukla, Parent Academy इंडियामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमच्यापैकी अनेक जणांनी सुचवलेला आणि त्याच्याबद्दल अनेकदा विचारलेला विषय आज परत घेतो आहे की अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टींमध्ये कशात लक्ष द्यायचं आणि त्याचं काय करायचं, ज्याला सध्याच्या मराठीमध्ये extra curricular activities म्हणतात आणि खरा मराठीमध्ये अभ्यासेतर किंवा शालाबाह्य उपक्रम म्हणतात. म्हणजे शाळेचा अभ्यास ही एक गोष्ट सोडून आपण इतर काय शिकतो आहोत, काय करतो आहोत. पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये मी मुलांच्या छंदांबद्दल बोललेलो आहे, त्यापेक्षाही हे थोडं जास्त विस्तृत आणि जास्त मोठ्या मुलांसाठी असलेली गोष्ट आहे, तर त्याबद्दल आज बोलूया. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शाळेमध्ये जे विषय शिकवले जातात, ज्या पद्धतीने शिकवले जातात आणि त्याची परीक्षांमधनं ज्या प्रकारे तपासणी होते, हा कदाचित कदाचित नोकरी धंदा मिळवण्यासाठी उपयोगाचा उद्योग असेल, पण आयुष्य सुखाने जगण्यासाठी हे मुळीच पुरेसं नाही आहे. त्यामुळे शाळेच्या व्यतिरिक्त, शिक्षणाच्या व्यतिरिक्त, त्या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त कशाला तरी वेळ द्यावा लागतो आणि आपल्या मनाची सांगड कशाशी जुळते आहे, कशात आपल्याला आनंद मिळतोय हे शोधावं लागतं. हे कुठले विषय असतात तर ढोबळ मनाने त्याचा एक भाग आहे खेळ क्रीडा म्हणजे स्पोर्ट्स, दुसरा भाग आहे कला, म्हणजे ज्याच्यामध्ये लिखाण, वाचन, संगीत वाजवणे, गायन, नृत्य या सर्व गोष्टी या कलांमध्ये येतात. त्याच्यात चित्रकला येते, त्याच्यात हस्तकला येते, त्याच्यामध्ये मूर्तिकारीसुद्धा येते. हा एक कलेचा भाग झाला. तिसरा भाग जो आहे तो म्हणजे तुम्हाला एखाद्या विशिष्ट विषयामध्ये खूप रस असतो आणि त्या विषयाची माहिती किंवा कौशल्य तुम्ही काहीतरी जपायचा प्रयत्न करता. मग ते कदाचित रोबोटिक्स असेल, ते कम्प्युटर प्रोग्रॅमिंग असेल, ते कदाचित गणित असेल, ती कदाचित एक विशिष्ट प्रकारची एक वेगळी भाषा किंवा त्या भाषेमधलं प्रभुत्व असेल, ते कदाचित ओरिगामी असेल. पण हे सगळं शाळेच्या अभ्यासाच्याही पुढे जाऊन तुम्हाला त्याच्यात निर्माण झालेला हा इंटरेस्ट आहे. बरेचसे पालक फक्त या गोष्टीवर जास्त भर देतात, कारण त्यांना वाटतं की मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी हे आणि त्यांच्या शिक्षणाचा फायदा होण्यासाठीही हे गरजेचं आहे. पण एक लक्षात ठेवा की कुठला तरी एक खेळ, कुठली तरी एक कला आणि ह्या प्रकारचा कुठला तरी एक छंद, या तिन्हीही गोष्टींची आपल्याला गरज आहे. आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाचा भाग असा होतो की मेंदूच्या विविध भागांना तर चालना मिळतेच, पण जगण्यातला आनंद वाढतो आणि ताण कमी होतो. मी फक्त याच प्रकारे दिवसेंदिवस आयुष्य जगतो आहे हे जे मुलांना बोर होत असतं, त्याच्यात काहीतरी वेगळ्या रंगाची फुलं उमलायला सुरुवात होते.
तर ह्याच्यासाठी काय करण्याची गरज आहे, तर अगदी लहानपणापासून या तिन्ही गोष्टींना म्हणजे खेळ, कला आणि इतर विषयांमधली जास्त माहिती किंवा त्याच्या आजूबाजूचे असलेले काहीतरी विषय ह्याचं मुलांना अनुभव आला पाहिजे. म्हणजे ज्याला आपण एक्सपोजर म्हणतो ते त्या मुलांना एक्सपोजर दिलं गेलं पाहिजे. तुम्ही जिथे कुठे राहता आहात तिथे अशा प्रकारचे छंद वर्ग घेणारी लोकं असतात, तिथे मुलांना पहिल्यापासून आग्रहाने पाठवायला पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे मुलं 6, 7, 8 वर्षाची होईपर्यंत, कदाचित 9 किंवा 10 वर्षाची होईपर्यंत सुद्धा मुलं खूप पटापट कंटाळतात आणि त्या बाबतीत मी मुलांच्या छंदांसाठी आपण हे केलंच पाहिजे या व्हिडिओमध्ये अत्यंत सविस्तर चर्चा केलेली आहे, त्यामुळे त्याबद्दल मी आता परत बोलत नाही. मुलं जशी मोठी व्हायला लागतात तशी मुलांवर ही जबाबदारी ट्रान्सफर करायची गरज आहे, ही हस्तांतरित करायची गरज आहे की तू हे जे काय करतो आहे ते तू आता एका विशिष्ट पातळीच्या पलीकडे तुला ते जमायला लागलेलं आहे. यामध्ये कौशल्य मिळवण्याचा अजून प्रयत्न करणे ही आता तुझी नैतिक जबाबदारी होऊन बसली आहे, कारण तुझ्याकडे काहीतरी एक वेगळा गुण दिसतो आहे. त्या प्रत्येक गुणाचं व्यवसायामध्ये रूपांतर होईल का आणि अर्थार्जनामध्ये रूपांतर होईल का हे आपल्याला माहिती नाही, पण माझ्यातलं काहीतरी एक आहे आणि ते जास्त प्रगल्भ करायचा मी प्रयत्न करतो आहे. हा अनुभव फार महत्त्वाचा आहे की एक्सलन्सपर्यंत पोहोचायचा, अत्यंत झपाटून एखादी गोष्ट शिकायचा जो अनुभव आहे हा आयुष्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. या निमित्ताने तुला ती संधी मिळालेली आहे, ही संधी सोडू नकोस. पण फक्त तुम्हाला, मला, आपल्याला पालकांना हे वाटून पुरेसं नाही आहे. त्यामुळे त्या अशा वेळेस मुलांना त्यासाठी लागणारी थोडी साधनं द्यावी लागतात. म्हणजे उदाहरणार्थ ज्या मुलांना चित्रकला किंवा रंगवणे किंवा स्केचेस काढणे किंवा काहीतरी स्कल्प्टिंग करणे या गोष्टींचा छंद असतो, त्या मुलांना त्याच्यासाठी वेगळी साधनं द्यावी लागतात आणि ही साधनं बऱ्यापैकी महाग असतात. चांगल्या क्वालिटीचं मटेरियल, चांगल्या क्वालिटीचे उपकरणे, इन्स्ट्रुमेंट्स, टूल्स ही छंदामध्ये खूप महत्त्वाची होऊन बसतात. त्यामुळे मुलांना त्यासाठी थोडा एक्स्ट्रा खर्च करायची, अधिक पैसे खर्च करायची आपल्याला तयारी दाखवावी लागते, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि त्यांनी अभ्यासातला एखादा त्यांना कंटाळवाणा वाटणारा विषय 90%वरनं 60%वर घसरला तरी त्याची तयारी दाखवावी लागते, कारण या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक मुलाला शाळेचे सर्व विषय आवडू शकत नाहीत. दहाव्या 11व्या वर्षापर्यंत त्यांचे आवडते आणि नावडते विषय हे आपल्याला बऱ्यापैकी दिसायला लागलेले असतात. त्यामुळे नावडत्या विषयामध्ये 60% मिळवणे इतका अभ्यास करणे हे बरेचदा पुरेसं असतं आणि ह्याची मुलांना पण जाणीव देणं गरजेचं आहे. ज्या मुलांना कुठल्या तरी क्रीडा प्रकारामध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्या आईवडिलांनी हे थोडं काळजीपूर्वक पुढचा भाग ऐका.
कुठल्याही क्रीडा प्रकारामध्ये जर तुम्हाला कौशल्य मिळवायचं असेल तर फक्त तिथे जाऊन कोचबरोबर तो खेळ खेळायला शिकणे, तो क्रीडा प्रकार शिकणे हे पुरेसं नसतं. तुम्हाला शरीराची काळजी घ्यावी लागते. म्हणजे तुम्ही काय खाता आहात तो आहार महत्त्वाचा असतो आणि विशिष्ट प्रकारचा व्यायाम म्हणजे ज्याला फिटनेस म्हणतात तो करावा लागतो. प्रत्येक खेळामध्ये तुमचा स्टॅमिना, तुमची फ्लेक्झिबिलिटी म्हणजे लवचिकता आणि तुमची ताकद म्हणजे स्ट्रेंथ या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. प्रत्येक खेळासाठी ती डिमांड थोडी थोडी वेगळी असते, पण या तिन्ही गोष्टी म्हणजे स्ट्रेंथ, स्टॅमिना आणि फ्लेक्झिबिलिटी हे प्रत्येक खेळासाठी गरजेचे असतात. आणि तुम्हाला जर तो खेळ सिरियसली खेळायचा असेल, स्पर्धात्मक पद्धतीने खेळायचं असेल तर या तिन्ही गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. बरीचशी मुलं यातल्या बाकीच्या गोष्टी खेळायला कंटाळा करतात आणि फक्त तिथे जाऊन खेळतात. तेव्हा कठोरपणे मुलाला सांगावं लागतं की या गोष्टींना तू जर व्यवस्थित वेळ देणार नसशील, तुझ्या आहारावर शरीर संवर्धन होईल या प्रकारे जर आहाराकडे लक्ष देणार नसशील तर तुला हा खेळ खेळता येणार नाही राजा. मग हा फक्त एक अगदी किरकोळ छंद, कधीतरी बॉलला लाथा मारायला शिकायचा आहे म्हणून तो फुटबॉल खेळतोय असं होईल. मग तो फुटबॉलर होण्याबद्दल बोलू नको आणि मग तू मेस्सी किंवा रोनाल्डोचे टी शर्ट घ्यायला 4,500 रुपये मला खर्च करायला लावू नकोस. हे 11-12 वर्षाच्या मुलाला स्पष्टपणे सांगावं लागतं. गाणाऱ्या, वादन करणाऱ्या, चित्रकला हस्तकला करणाऱ्या मुलांना त्याची साधना करावी लागते. फक्त मी आज मनात आलंय म्हणून बसलो आणि काहीतरी केलं किंवा आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा मी त्या क्लासला जातो आहे तर तेवढ्यापुरतं केलं, ह्याच्यात तो सिरियसनेस दिसत नाही. त्याच्यासाठी दिवसाचा कुठला तरी एक वेळ न चुकता त्याला देऊन त्याच्यातल्या ज्या अनेक सवयी आहेत, अनेक लकबी आहेत, अनेक प्रकारच्या शिक्षणाची जी खोली आहे त्या स्किल्सची, ती मिळवावी लागते. हा रियाज फक्त गाण्याबरोबर लोकांना माहिती असतो, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, चित्रकला शिकणाऱ्या माणसाला, हस्तकला शिकणाऱ्या माणसांना सुद्धा ज्या त्यातल्या बेसिक गोष्टी आहेत त्या रियाजाने शिकाव्या लागतात. कारण त्या इतक्या हातात बसाव्या लागतात की तुमच्या हातातून चित्र सहज काढलं जातं आहे, वस्तू किंवा ओरिगामी सहज बनवली जाते आहे आणि तुमचं मन त्यातलं क्रिएटिव्ह थिंकिंग करायला म्हणजे सृजन करायला मोकळं राहतं आहे, तरच तुम्ही एका विशिष्ट लेव्हलच्या पलीकडे जाऊ शकता. बरेचदा मुलांना हे भान डायरेक्ट ते परीक्षा देतात तेव्हा किंवा डिझाईन कॉलेजेसचे एंट्रन्स देतात तेव्हा येतं की अरे हे तर दिवसाला 50 चित्र काढायला लावतात, मग एकच गोल 100-100 वेळा काढायला लावतात आणि मग त्यांना कंटाळा येतो आणि ते त्या गोष्टी सोडून द्यायला सुरुवात करतात. पण 10व्या 11व्या वर्षापर्यंत मुलाच्या छंदाचा हा सिरियसनेस वाढावा लागतो. अर्थात तुम्ही जर त्याच विषयातले असाल तर कदाचित तुम्ही मदत करू शकाल. आपल्यापैकी बहुतेक जण त्या विषयातले नसतात. त्यामुळे मूल जिथे शिकायला जातं आहे त्या शिक्षकांकडून ही कला जास्त खोल जाण्यासाठी, जास्त समृद्ध होण्यासाठी मुलाला इतर काय करावं लागणार आहे त्याची काळजी घ्यायला शिकवा. अशा प्रकारे स्वतःच्या शरीराला, मनाला एका विशिष्ट पद्धतीने शिस्त लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. ही जी शरीराची आणि मनाची शिस्त आहे त्याच्याशिवाय तुम्ही कुठलंही मोठं काम साध्य करू शकत नाही. हा महत्त्वाचा गुण आहे. त्या कलेच्या, त्या संगीताच्या, त्या खेळाच्या क्षेत्रात तुमचं मूल जरी पुढे गेलं नाही तरी ती जी त्यांना शिस्त लागते, काहीतरी करण्यासाठी काहीतरी सोडावं लागतं, नियमितपणे करावं लागतं, त्याच्या खोलवर जावं लागतं, त्याच्या छोट्या छोट्या अंगांची वेगळी तयारी करावी लागते, तेव्हा ते सगळं मोठं एकत्र येतं, ह्याची तयारी करावी लागते. आणि छंदातून, खेळातून आणि शालाबाह्य उपक्रमातून हे शिकणं महत्त्वाचं आहे की अभ्यासापलीकडचं एक जग आहे, ते खूप आनंदी सुखी आहे, तिथे खूप मजा आहे. ज्या लोकांना त्यात खूप मोठ्या प्रमाणात प्रावीण्य मिळता येईल त्यांच्यासाठी एक वेगळं आयुष्य आहे. ज्यांना ते मिळवता येणार नाही त्यांच्यासाठी रसिक म्हणून आयुष्यभर एक आनंद आहे. आणि जे हे छंद लेव्हलला किंवा थोड्या सेमी प्रोफेशनल लेव्हलला नेऊ शकतील त्यांना वेगळ्या वेगळ्या मैत्री बनवणं, अनेक लोकांशी संबंध येणं आणि आयुष्यभरात एक कुठेतरी आनंदाचा खजिना असणं हे त्यातनं मिळू शकेल. पण 10, 11 ते 18 या वयामध्ये त्याची मशागत करावी लागते. मी आत्ता बोललो त्याप्रमाणे वेगळ्या वेगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे छंद या लेव्हलला ते राहणार असेल तर ते 8, 9, 10 वर्षापर्यंत ठेवा. मुलांच्या छंदासाठी हे आपण केलेच पाहिजे, हा जो व्हिडिओ आहे तो बघा. पण मोठ्या मुलांसाठी काय करावं लागेल, त्यांना या प्रकारे शिस्त लावावी लागेल, हे मी या व्हिडिओत सांगितलं, ते नीट लक्षात ठेवा. हवं तर हा परत एकदा बघा आणि ते अंमलात आणा. धन्यवाद.